सर्व महिलांना सर्वप्रथम नमस्कार. आज शासनाने एक महिलांसाठी खुशखबर म्हणा किंवा एक चांगली योजना आणली आहे. ही योजना म्हणजे लाडकी बहीण योजना. या योजनेमध्ये एकवीस ते साठ वय असणाऱ्या प्रत्येक महिलासाठी पंधराशे रुपये वेतन हे महिलाच्या खात्यावर वर्ग करण्यात येणार आहे आणि शासनाने ती आजच घोषणा केली आहे. आणि या घोषण्याचा उद्देश महिलांच्या हातामध्ये चार रुपये यावा, त्याचा योग्य विनियोग व्हावा हाच आहे आणि त्याचा उपयोग महिला योग्य प्रकारे करतील असा मला विश्वास आहे आणि शासनाला पण आहे. तसेच या योजनेसाठी आपल्याला अंदाजित कागदपत्र हे राष्ट्रीयकृत बँकेचं खातं असणं गरजेचं आहे. त्या खात्याला आपला आधार लिंक असणं गरजेचं आहे. तसेच मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे. आपलं आधार कार्ड अपडेट असणं गरजेचं आहे व आपण वयाचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला हा पण त्यासाठी काढून ठेवणं गरजेचं आहे. कारण की ही म ही जी योजना आहे, ही योजना पुढील जुलै महिन्यातच चालू होणार आहे. यासाठी सर्व महिलांना मी मनापासून शुभेच्छा देतो व शासनाचे धन्यवाद मानतो की अशा प्रकारे महिलांच्या उन्नतीसाठी त्यांनी ही योजना चालू केली. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.